गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? आपले अजिबात कंटिन्यू व्हिडिओज येत नाही आहेत आणि अचानक व्हिडिओ बनवण्याचं रिझन असं की जवळजवळ दीड महिना झाला आत्ता मी इकडे जॉब करते पुण्याला आणि मी एक्सप्लेन पण केलं आहे की म्हणजे मी फायनली जॉब करते आहे आणि त्यामुळे मला माझ्या यूट्यूबसाठी असेल किंवा इन्स्टासाठी असेल भरपूर असा वेळ मला देता येत नाही आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं रिझन हे होतं की मी चालली आहे गावाला, माझ्या गावी चालली आहे पुण्यातून आणि त्यासाठी मी इकडं बॅग वगैरे सगळं पॅक केलेलं आहे आणि आता मला निघायचं आहे. तर रिझन काय आहे माझं गावी जाण्याचं, तर जवळजवळ बघता बघता पप्पांना वर्ष झालं आणि उद्याच्याला माझ्या पप्पांचं वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळे मी इकडून गावी चालली आहे. ॲक्च्युली मला म्हणजे फॅमिलीला भेटायची खूप इच्छा होती बऱ्याच दिवसांपासून. मी व्हिडिओमध्ये पण सांगायचे की मला करमत नाही आहे, मला घरी जाय जाऊशी वाटते, मम्मीला वगैरे भेटूशी वाटते, पण आज जेव्हा चालले तर माझा पायच ओढत नाही आहे बिलकुल. पण मला असं वाटतं की यार नको जायला. तर कशामुळे काय माहिती, पण घरी जाऊन पप्पांना अशा फोटोमध्ये बघेल याची कधीच कल्पना केली नव्हती आणि आज ती वेळ आली आहे. तर मी बघू शकेल का किंवा फॅमिलीला स्ट्रॉंग ठेवू शकेल का याची जास्त भीती वाटायला लागली. त्यामुळे असं चालले, पण असं मनातून इच्छा होत नाही की जाऊ म्हणून. भीती वाटते की मी स्वतःला सावरू शकेल का. कधी कधी काही गोष्टी खूप चुकीच्या होतात. पप्पा आमच्या लाईफमधनं गेलेत, पण त्यांची जी आठवण आहे अशी एका सेकंदासाठी पण नाही आहे की आम्हाला येत नाही आहे. मध्यंतरी पण लग्न होतं माझ्या फॅमिलीतलं, त्या लग्नाला मी गेले होते, पोस्ट वगैरे मी अपलोड केल्या. तर पप्पांची खूप कमी जाणवली त्यावेळेसला. आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स होतो पण पप्पा नव्हते आमच्यात. आणि जे पण काही घडले पाठीमागच्या वर्षी मे आणि जून जो महिना आहे तो दोन महिने मी पूर्ण पप्पांना वेळ दिला. पप्पांसोबत हॉस्पिटलमध्ये मम्मी मी वगैरे होतो, आमचे फॅमिली मेंबर्स होते. आणि ते दोन महिने हे आहेत माझ्यासाठी खूप कठीण गेले. पप्पांसोबत घालवलेला प्रत्येक क्षण मला या दोन महिन्यांमध्ये आठवत होता की यार कसं सगळं झालं होतं.
असं वाटतं की सगळ्या इच्छा संपत गेल्या. माझे पप्पा खूप काही बोलायचे मला, खूप काही बोलायचे, खूप सपोर्टिव्ह होते. त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला, खूप. तेवढा सपोर्ट कोणीच नाही केला मला माझ्या फॅमिलीमधून, तेवढा सपोर्ट माझ्या पप्पांनी एकट्याने मला केला होता. आणि त्यांच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज होती इथून पुढं पुढच्या लाईफमध्ये, येणाऱ्या वेळेमध्ये, जे पण जे पण लाईफचे दिवस येणार आहेत त्या दिवसांमध्ये त्यांची खूप जास्त गरज आहे. पण तेच आमच्यात नाही आहेत. भीती वाटायला लागली की मी आज घरी चालले, आज उद्या फॅमिलीला मी असं बघू शकेल का? मी मोठी आहे, मी नाही रडलं पाहिजे, सगळं समजते, पण पण स्वतःच्या इमोशन्सवरती आत्ता कंट्रोल राहिला नाही. स्टार्टिंगला पप्पा गेल्याच्या नंतर ना असं असं मन म्हणायचं की हे सगळं खोटं आहे, स्वप्न पडलं आहे आणि असं काही झालेलं नाही आहे, आहेत पप्पा, असं फील व्हायचं. पण ज्या वेळेसला मनाला हे मन आपलं म्हणतं की नाही, तो व्यक्ती आपल्यामध्ये नाही राहिलेला, त्यावेळेस ज्या वेदना होतात ही तीच व्यक्ती समजू शकते ज्याच्या लाईफमध्ये अशा टाईपचे इन्सिडन्ट्स घडलेले आहेत. मी अजून जर व्हिडिओ बनवत बसले तर मी खूप जास्त रडेल. ऑलरेडी मला खूप लेट झाले आणि मला निघायचं आहे, कारण की खूप साऱ्या गोष्टी आहेत. घरी जाऊन पण अजून बरेचसे कामं आहेत मला. सुट्टी घेतली आहे मी ऑफिसमधून आणि चालले. मन तर असं पण लागत नाही आहे ऑफिसमध्ये, बट स्टेबल ठेवलं आहे स्वतःला आणि आता निघायचं आहे मला, तर निघूयात. बऱ्याच दिवसांनंतर ना मी पण घरी चालले आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा, फॅमिलीला पहा आणि तुमचे जे ब्लेसिंग्स आहेत ते कायमस्वरूपी माझ्यासोबत राहू द्या. माझे सध्या व्हिडिओ येत नाही आहेत याचे याचा अर्थ असं नाही की मी पूर्णपणे यूट्यूबवरचं काम सोडलं आहे. करते आहे, पण थोडासा वेळ लागेल. स्टेबल होण्यासाठी मला थोडासा वेळ लागेल, पण पण असं करू नका की ह्या वेळेमध्ये तुम्ही माझी साथ सोडून द्याल. आता फक्त होप्स मला पब्लिककडनंच आहेत, कारण की जवळच्या लोकांनी त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांच्यावरती डिपेंड राहून माझ्या लाईफमधले जे पण काय असणार आहेत निर्णय ते घेणार आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमध्ये. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचे आशीर्वाद, तुमचे ब्लेसिंग्स कायमस्वरूपी माझ्यासोबत असू द्या. Thank you so much. तर चला, लेट झाले ऑलरेडी, रडले खूप. आधी चेहरा धुवून घेते आणि मग निघते. बाय बाय, काळजी घ्या.
अरे मोहन दादा, मोहन दादा मला पण बघायचे, जाऊ दे गेले. सूर्य चमकतोय. हा. बोल की. दूध. नमस्कार मित्रांनो, तर आता मला गाडी चालवता चालवता इकडे बघून बोलावं लागतंय, हर्षू काय बोला नाही. तर इकडे एवढं मध्ये सामान घेतले आम्ही. हा, एवढी सगळी तरकारी, जे काय भाजीपाला आहे तो घेतलाय आणि अशी बॅग पुढे अडकवली आहे. मी गाडी चालवतीये आणि उद्याच्याला वर्ष श्राद्धासाठी एवढं सगळं सामान घेऊन घरी चालले मी. अजून पुण्यावरून आले तसे बाहेरच आहे. तर आता घरच्यांना पण बघा तुम्ही. दो महिनो बाद. मम्मा, तर गाडी लाव कुठं ते इकडे इकडं आहे. हा बरी. मम्मी बरी आहे का? तर आता मी आले घरी जस्ट. इकडं आहे संग्राम. संग्रामने तर तोंड आले आले लपवले. कुठं गेला? बाहेर लाईट पण लावला.
त्याला आपण
दहा वेळेला सुद्धा गडी नसता आवरला, एकटा असला गडी.
ठराविक माणसं आहे, पण ते जराशी परिस्थिती सुद्धा दिसत नाही.
त्याचं देवाने आयुष्य कसं संपवलं.